तुम्हालाही वजन कमी करायचं आहे, पण एक दिवस डाइट केली की दुसऱ्या दिवशी नेमकं काय खावं हेच कळत नाही, तर ही रेसिपी स्पेशल तुमच्यासाठी. तुमचं वजनही कमी करेल, तुमचं पोटही भरेल आणि तुम्ही डाइट करतात हे देखील तुम्हाला कळून देणार नाही. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊ. तर इथं मी घेतलेले आहेत एक वाटी ओट्स आणि एक वाटी ज्वारीचं पीठ. तर ओट्स ओट्सला आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये आणि ओट्समध्ये खूप फायबर आणि प्रोटीन असते आणि वेगवेगळे अँटीऑक्सिडंट असतात आणि बाकीचे विटॅमिन देखील असतात. ज्वारी आणि ओट्स पचायला हलके असतात आणि वजन कमी करायला खूप जास्त मदत करतात. तर इथं ज्वारीचं पीठ आणि ओट्सचं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथं घालून घेणार आहोत कोथिंबीर आणि पालक. पालक बारीक सरकट करून घेतलेला आहे आणि एक वाटीभर पालक घेतलेला आहे. सोबतच आता मी इथं घालून घेत आहे अर्धा इंच अद्रक जी मी खिसून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच मी इथं थोडीशी लाल मिरची पावडर, काहीतरी थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा जिरे आणि आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि लगेचच आपण थोडं थोडं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून जसं नॉर्मली आपण डोसे बनवायला बॅटर करतो किंवा दिरडे बनवायला बॅटर करतो त्या पद्धतीने इथं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण वजन कमी करायचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला वाटतं काहीतरी बे बिना चवीचे किंवा काही खूप जास्त तेल नसलेले, मसाले नसलेले असे पदार्थ खायचेत. पण डाएटमध्ये देखील खूप हेल हेल्दी ऑप्शन असतात आणि जे खायलाही टेस्टी असतात आणि तुम्ही डाएटही करू शकता. पण नॉर्मल आपण सुरुवातीला नवीन डाएट करत असतो आणि ह्या गोष्टी आपल्याला माहीतच नसतात. तर ना या पद्धतीने आज मी ओटचे आणि ज्वारीचे चिल्ले बनवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पालेभाज्या भाजून पालेभाज्या घालून भाकरी बनवू शकता किंवा तुम्ही पराठे बनवू शकता. फक्त तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे किंवा चिल्ले बनवू शकता. आणि हिरव्या ज्या पालेभाज्या आहेत त्या वेट लॉसमध्ये खूप जास्त काम करतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं इथं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर आपण लगेचच ह्याचे चिल्ले बनवायला घेणार आहोत. तर इथं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला तवा गरम करून घ्यायचा गॅसवर आणि काहीतरी नाहीच्या बराबर असं तेल आपल्याला तव्याला लावून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही लावायचं, अर्ध्या चमच्यालाही कमी, दोन चार टिपके टाकून घेतलेले आहेत तव्यावर. आणि आता आपण दोन चमचे बॅटर टाकून घेणार आहोत आपलं जे आपण तयार करून घेतलेलं आहे.
एकदम झटपट हे चिल्ले बनवून तयार होतात आणि गरम गरम हे चिल्ले खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही याला नाश्त्याला देखील बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात बनवू शकता, दुपारच्या जेवणात बनवू शकता. सोबत अर्धी वाटी दही घ्यायचं किंवा साधी सिंपल शिजवलेली मीठ टाकून डाळ घ्यायची. खूप भारी लागते आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. या पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिप्या ट्राय करून तुम्ही तुमचं वजन नक्कीच कमी करू शकता. आणि या पद्धतीच्या वेगवेगळ्या वजन कमी करणाऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, नक्की एक वेळेस जाऊन पाहू शकता. तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुमच्या वेट लॉसमध्ये नक्कीच त्या रेसिपी मदत करतील. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर उलटपुलट करत आपल्याला हा चिल्ला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चिल्ला तयार झालेला आहे. बाकीचे देखील मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर तुम्हाला ही वेट लॉस रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.